आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
को.ए.सो आनंदीबाई प्रधान विज्ञान महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना दिन साजरा. नागोठणे रोशन पत्की येथील कोकण एज्युकेशन सोसायटीच्या आनंदीबाई प्रधान विज्ञान महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने आज 24 सप्टेंबर हा राष्ट्रीय सेवा योजना म्हणून साजरा करण्यात आला. याप्रसंगी महिला सबलीकरण, नारी शक्ती व ऊर्जा बचत इत्यादी विषयावरील सुमारे 25 पोस्टर्सचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. या प्रदर्शनाचे उद्घाटन अंतर्गत मूल्यमापन समिती प्रमुख डॉक्टर संदेश गुरव यांच्या शुभहस्ते करण्यात आले. याप्रसंगी प्राचार्य डॉक्टर दिनेश भगत, कार्यक्रम अधिकारी व शिक्षक उपस्थित होते. दुसऱ्या सत्रामध्ये प्राचार्य डॉक्टर दानेश भगत यांनी युवकांनी विकसित भारत 2047चे ध्येय ठेवून विद्यार्थ्यांनी काय करावे, विकसित भारताचे स्वप्न पूर्णत्वास नेण्यासाठी युवकांची भूमिका महत्त्वाची असल्याने युवकांनी प्रथम स्वतःचा विचार न करता देशाचा विचार करण्याचे आवाहन विद्यार्थ्यांना केले. प्राध्यापक डॉक्टर संदेश गुरव यांनी आपल्या मार्गदर्शनात विद्यार्थ्यांनी प्रत्येक कार्यक्रमात सक्रिय सहभाग नोंदवला पाहिजे ही अपेक्षा व्यक्त केली. याप्रसंगी जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण विभाग रोहा तालुका समन्वयक श्री महेश गोसावी यांनी मार्गदर्शन केले. त्यांनी HIV AIDS या विषयावर मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर श्रीकृष्ण तुपारे यांनी केले. त्यांनी राष्ट्रीय सेवा योजना विभागाचा इतिहास, ध्येय व उद्दिष्ट स्पष्ट केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी सलोनी सिंग हिने केले व कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन कार्यक्रम अधिकारी डॉक्टर मनोहर शिरसाट यांनी मानले. सदर कार्यक्रमास वनस्पती विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर विजय चव्हाण, प्राध्यापक डॉक्टर विलास जाधवर, प्राध्यापक डॉक्टर विकास शिंदे, डॉक्टर राणी ठाकरे, प्राध्यापक चैत्राली पाटील, कुमार सुमित, कुमार कुणाल, कुमारी पूजा, कुमारी सानिकासह अनेक राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवक उपस्थित होते. शेवटी राष्ट्रगीत गायनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
लागला. अजून 4 तास झाले, तो वाकडी कमर करून बसायला लागला. अरे, खूप जड झालं. मग त्याला सांगितलं, बघ, मग आई वडिलांचं ऋण फेडता येईल का? 4 तास किंवा 5 तास जर ती नीट कमरेला बांधली तर तुला एवढा त्रास होतोय. मग त्या माऊलीने 9 महिने आणि 9 दिवस तिच्या कमरेला तुला बांधलं, तुला वाढवलं, तुला लहानाचं मोठं केलं आणि म्हणून आज तू हे जग बघू शकलास.
आई वडिलांचे उपकार आपण फेडू शकतो का? आज बघा, हे फार महत्वाचं आहे. कारण आज जर बघायला गेलं, भारत असाच एक देश आहे की ज्या देशामध्ये मातृदेवो भव, पितृदेवो भव आणि आचार्य देवो भव, त्याच्याही पलीकडे अतिथी देवो भव, हे बरोबर सुसंस्कृत घराण्याचे चार पिलर आहेत. आणि ज्या घराण्यामध्ये हे पिलर आहेत का नाही, त्या घराण्याला सुसंस्कृत घराणं म्हणून बरोबर योग्य ती मान्यता मिळली जाते. तोच मनुष्य किंवा तोच देव का नाही बरोबर जाताना देवाला तोंड दाखवू शकतो. म्हणून आई वडील किती महत्वाचे, हा महत्वाचा भाग आहे.